डिलिव्हरी बॉयच्या निमित्तानं आज आपण अ, इथे ट्रेलर लॉन्चला आलो होतो सिनेमाच्या आणि त्या निमित्ताने आपण आपल्यासोबत दोन भन्नाट व्यक्तिमत्व आहेत, दोन भन्नाट छान कलाकार आहेत, पृथ्वी प्रताप आणि प्रथमेश परब. मी का बेसिकली आपण सिनेमाच्या निमित्तानं बोललो आहोत, पण या निमित्ताने आपण बोलणार आहोत की जो काळ थोडं मागे जा तुम्ही दोघं जण, एकांकिकांचा काळ, तसं मागे नाही, एकांकिकांचा काळ आणि तुम्ही एकमेकांना पाहिले, तुमचं काम पाहिले, मला ते काही क्षण तुमचे या निमित्ताने जाणून घ्यायला आवडतील. अ, प्रथमेश, काय सांगशील? पृथ्वी आत्ता सुटलाय, गाडी भारी सुटली आहे, जाम सुटली आहे, पण त्यावेळेला पाहिलेला पृथ्वीक आणि त्याचं काम.
बॅटिंग. नाही, एकांकिका बघत असताना मी मला असं वाटतं की मला एक वाईट सवय होती की प्रत्येकाला जाऊन अप्रिशिएट करायची.
<laughs> चांगली सवय खरं तरी.
म्हणजे जी लोक मला सांगायचे की वाईट आहे, मी त्यांना सांगायचो की ती चांगली सवय आहे. आणि त्याच्यातला एक ॲक्टर पृथ्वीक पण होता. पृथ्वीकची रामलीला अ, एकांकिका होती.
एकांकिका होती, येस, रामलीला.
सो त्याच्यामुळे ती बघून तुफान तो बॅटिंगच करायचा आणि बऱ्याच एकांकिकेमध्ये बॅटिंग करायचा. आणि तो ब- मला असं वाटतं ना, त्याचं स्ट्रगल मी स्वतः डोळ्यांनी का बघितलेलं आहे, कारण तो एका सोशल मीडियाच्या कंपनीमध्ये पण काम केलेलं आहे त्याने. सो त्याच्यामुळे अ, मला खूप भारी वाटतं जेव्हा तो शाहरुख खानबरोबर काम करतो, जेव्हा तो अ, हास्य जत्रेत आता वेगवेगळे कॅरेक्टर्स करतो आणि वेगवेगळे करतो, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे कारण बऱ्याचदा ते सेम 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 होतं, बऱ्याचदा माझ्याकडनं पण सेम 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 होतं, पण त्याच्याकडनं तुम्ही बघा त्याचं एकही कॅरेक्टर तुम्हाला सेम वाटणार नाही. तो वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे बॉडी लँग्वेज ठेवणं, आवाज काढणं हे खूप डिफिकल्ट आहे ॲक्टर म्हणून करणं. आणि अ, त्याला आता घर लागलेलं आहे. सो मला पण त्या त्याचा आनंद मला झाला होता जास्त की भाई भाव भावाला घर लागलं. आणि मला असं वाटतं ना, ते तो आपलेपण आहे एकांकिकेपासना कदाचित तो आलेला आहे की एकांकिका करून आम्ही सगळे मोठे झालेलो आहोत, आम्हाला माहिती आहे. कारण का होतं ना, बऱ्याचदा आम्ही माझ्या आत्ताची आधीची जी पिढी होती त्या एकांकिकेनंतर हा चांगला ॲक्टर आहे, हा चांगला ॲक्टर आहे, हा चांगला ॲक्टर, नंतर ते गायब होतात.
बरोबर, हां.
पण आमच्याकडे जे जे चांगले ॲक्टर्स होते ते सगळे आता दिसत आहेत, सगळीकडे दिसत आहेत आणि ते बघून खूप भारी वाटते. म्हणजे स्पेशली पृथ्वीक का, कारण पृथ्वीक असं काहीतरी वेगळं करू शकतो, वेगवेगळे कॅरेक्टर्स करू शकतो हे आम्हाला माहितीच नव्हतं ना.
बरोबर.
एकांकिकेत आपण काय बघतो, एनर्जी बघतो.
एनर्जी.
ती एनर्जी आहे ती, अरे ती एक, अरे भाई हे कमाल आहे, हे मस्त आहे, हे बंदा मस्त आहे, ही एनर्जी बघतो. पण असं काहीतरी तो करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारे अप्रोच करू शकतो कॅरेक्टरला, हे कदाचित हास्यजत्रेमुळे आपल्याला कळतंय. आणि मला खूप भारी वाटतंय यार असं काहीतरी काम करताना बघून, असं काहीतरी त्याची अचिव्हमेंट बघून. आणि आत्ता जेव्हा एखादा सीन डिस्कस करतो ना आम्ही, जेव्हा डिलिव्हरी बॉयसाठी आम्ही भेटलो तेव्हा त्याचा अप्रोच बघून मला खूप आवडलं. मला असं वाटलं, मी त्याला पण त्याला पण मी सांगतो की तुझा जो अप्रोच आहे कॅरेक्टरचा तो सिनेमाचा अप्रोच आहे. म्हणजे एखादा नट सिनेमामध्ये जे काम करतो ना ते तो स्किटमध्ये पण करतो आणि तोच अप्रोच घेऊन काम कर, ते तुला जास्त अ, म्हणजे काम मिळ मिळवण्यासाठी पण मदत करेल आणि लोकांना पण आवडेल. सो त्याच्यामुळे त्याची ग्रोथ बघताना खूप भारी वाटतं यार, मजा येते.
किती गोड यार, किती गोड बाई बाई रोला
पण पृथ्वीक, तू काय सांगशील? तू पण प्रथमेशला पाहिलेला आहेस, तेव्हाचा प्रथमेश आणि त्याचा स्ट्रगल, जसं तो तुझ्याविषयी म्हणाला तसं तूही त्याचं पाहिलंस. आता तो लग्नही करतोय, त्यामुळे आता प्रथमेश असा मोठा झाला, मित्र मोठा झाला, म्हणजे जबाबदारी अ, ग- ग- पेलणं- पेलवणारा झाला.
हो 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 पण तुम्हाला सांगू का, हां, मला ना मित्र मोठा झाला हे फिलिंग फार आधीपासून आहे. कारण ब- प्रथमेशला म्हणजे ना प्रत्येकाचं एक ट्रान्सफॉर्मेशन असतं. कॉलेजमध्ये कुणीतरी पप्या म्हणणारा मुलगा जेव्हा अ, आज आपल्यासोबत आहेत, महाराष्ट्राचा यंगेस्ट रॉकस्टार सुपरस्टार प्रथमेश परब इथपर्यंत जेव्हा जातो ना तेव्हा खूप बरं वाटतं. मी आम्ही वेगळ्या कॉलेजचे आहोत. तो डहाणूकरचा आहे, मी कीर्तीचा आहे.
हं.
मी कीर्ती कॉलेजमध्ये दादरवरनं जेव्हा कुठल्या तरी स्पर्धेला यायचो तेव्हा डहाणूकरचा एक मुलगा एका एकांकिकेत तो लीडला नसायचा, तो एंट्रीज घ्यायचा.
हां.
त्याची बालक पालक जी अ, म, एकांकिका होती, म्हणजे जी फिल्म होती ती खरं तर ती एकांकिका होती आधी बीपी नावाने.
हां. एकांकिका. हं.
ती बीपी सारखी एकांकिकामध्ये एक विशू येतो, तेव्हा पण विशूच नाव होतं, त्या एकांकिकेत पण विशूच नाव होतं.
विशू, विशू. हां.
तो येतो आणि त्याच्या एका एका लाईनवरती अख्खं ऑडी म्हणजे हॅ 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 करून पळत पडतंय, लोळतंय हसून हसून.
<chuckles>
आणि असं की यार का भारी पोरगा आहे रे. आणि कट टू हाच मुलगा टाइमपासमध्ये दिसतो. आणि तोपर्यंत ना आपण स्वप्न सोडलेलं असतं की आपण अरे आपण कॅरेक्टर करतो पण आपण हिरो नाही होऊ शकत.
हं.
आणि प्रथमेश परब आपल्याला दिसतो आणि आणि महाराष्ट्र मान्य करतो, हा आमचा हिरो आहे, दगडू आमचा हिरो आहे.
हं.
तेव्हा इतकं बरं वाटतं ना, तेव्हा असं वाटतं की म्हणजे एक जिंकला ना तर सगळे जिंकलो, ती वाली फिलिंग आहे की माझं चला माझं रिप्रेझेंटेशन प्रथमेश परबने केलेलं आहे, मला मी हिरो आहे, मी माझ्या खऱ्या आयुष्यात हिरो आहे.
हां.
मी मला मला ते तो कॉन्फिडन्स प्रथमेश परबने दिला आहे. कारण ना आपल्याकडे काही नॉर्म्स आहेत की इतकाच उंच असला पाहिजे, इतकीच बॉडी असली पाहिजे.
हं.
प्रथमेश परबने ते सगळं खोडून काढलं, ते सगळं असं नाकावर टिचून खोडून काढलंय की नाही मी हिरो आहे आणि तुम्ही मान्य केलं.
हं.
तर मला त्याच्याकडे बघून ना ते वाला फिलिंग आहे की यार हा माणूस जे बोलतो ते करतो.
हां.
आणि तो ना तो माझ्यासाठी खूप मोठा आहेच, कारण तो ना खूप चांगला माणूस आहे. एक हिरो चांगला आहे, त्याचं फॉलोईंग चांगलं आहे, त्याच्याकडे सिनेमे चांगले आहेत, is a different part, is a different story. पण एक माणूस खूप चांगला आहे. तुम्ही प्रथमेशकडे कधीही रात्री तीन चार वाजता प्रॉब्लेम घेऊन जा आणि त्याला सांगा पप्पा यार नाही होत आहे, तो तीन चार वाजता तुमच्या घरी येणार आणि सांगणार की होणार. आणि तो तसा आहे म्हणजे त्याला हे नाही.
हं.
आता आता परवाचीच गोष्ट, त्याला त्याचं त्याचं सिनेमा ताजा खबरचं शूटिंग सुरू आहे आणि आम्ही प्रमोशनला, आम्हाला त्याचं नाईट शूट होतं, त्याने सकाळपासून माझ्यासोबत प्रमोशन केले आणि मी त्याला म्हटलं तू जा, तुला उशीर झाला.
हं.
तो म्हणाला चल घरी सोडतो, कारण त्याला माहिती होतं मी रिक्षाने जाणार आहे. तो म्हणाला मी तुला घरी सोडतो. तो घरी आला. बरं असं नाही की आता घरी आला सोडायला म्हणजे बाहेरनंच सोडून गेला, आत आला, माझ्या पुतणीसोबत खेळला, आईशी बोलला आणि मग तो त्याच्या शूटिंगला गेला. म्हणजे तो ना त्याच्यात नाती खूप जपतो.
हं.
त्याच्यात एक कमालीची क्वालिटी आहे ना, ती म्हणजे तो ना माणसं तोडत नाही कधीच.
हं.
आणि मला वाटतं ते जे ना ते एकांकिकेचा जो बॉन्ड आहे ना, तो आम्ही एकमेकांना जो एकमेकांना अप्रिशिएट करणारा बॉन्ड होता ना की अरे तू मस्त काम करतो, अरे तू मस्त काम करतो, हे जे लांबनं एका विंगेतनं दुसऱ्या विंगेत सांगणं होतं ना, ते हळूहळू कधी स्टेजच्या मध्यभागी आलं ते आम्हाला कळलं नाही.
हं.
आणि आज आम्ही एकत्र सिनेमा करतो.
हां. वाह, वाह!
I guess मला वाटतं हे हे माझं भाग्य आहे की आज मी प्रथमेश परब बरोबर स्क्रीन शेअर करतोय.
पृथ्वीक महाराष्ट्री जसं आपण म्हणालास तू, जसं की वेगवेगळे कॅरेक्टर करतो, पण तरी सुद्धा त्यातलं तुझं एखादं आवडणारं कॅरेक्टर पृथ्वीकने साकारलेलं स्पेशल फेवरेट?
मला तो मुलगा आवडतो, त्याचं नाव काय?
कुठला?
तो यंग मुलगा ना, ज्याचा लव्ह स्टोरी चालू आहे, शंकर्या.
शंकर्या, शंकर्या, शंकर्या.
शंकर्या मला प्रचंड आवडतो आणि मी त्याला म्हटलेलं याच्यावर फिल्म होऊ शकते.
हा, हो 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 येस येस.
हा कडक आहे ते कॅरेक्टर आणि मला इतकं आवडतं ते कॅरेक्टर. मग मास्टर मला आवडतात, तो असा बसतो असं विचार, थांबा रे थांबा, ते ते जे आहे ना, आणि हे काही हे ना आपण आजूबाजूला बघितलेले कर इवन इवन मी त्याला तीन चार दिवसांनी मी त्याला फोन पण केला होता.
हो, ग्रामसभेतला. थांबा रे. थांबा. हा हा हो हो
चोच्या ह्याने केला ना फिल्ममधलं जे कॅरेक्टर केलं ना, मला तीन चार चोचा दिसले की असे असे काहीतरी चालतायत, असे चालतायत आणि असे काहीतरी.
फिल्म मधलं कॅरेक्टर. <laughs> असं चालतात असं.
मी बोललो हा हा कोण आहे माणूस, हा कसं एवढं करेक्ट करू शकतो? म्हणजे असं असं आपल्याला पाठमोरा चोचा दिसतो ना, मला पुढे पण नाही जावं लागलं, मी बोललो हा चोचा आहे आणि असे मला तीन चार दिसले.
<laughs>
सो याचं कौतुक याच्यासाठी आहे की तो ॲप्ट काहीतरी शोधून काढतो आणि ते ॲप्ट म्हणजे काय होतं, एक शोधणं पण असणं आणि एक करणं पण असतं. शोधतात खूप लोक पण ते करतात आलं पाहिजे.
हा,
सो ते त्याला दोन्ही जमतं, ह्याचं कौतुक आहे मला.
सो स्वीट, thank you.
निश्चित. आणि मला हेच हे बॉन्डिंग जाणून घ्यायचं होतं सिनेमाच्या निमित्ताने, कारण आज लोकांना हे पाहायला आवडलं की पडद्यावर तुम्ही एकत्र छान तुमची रील लाईफ दिसते, पण रिअलमध्ये तुम्ही एकमेकांचे किती खास फ्रेंड आहात.
हा हा.
आणि अर्थात जसं ते म्हणाले तसं एकांकिकांचा काळ त्यांनी गाजवला, एकमेकांना पाहिलंय आणि अर्थात ही तुमची पडद्यावरची केमिस्ट्री लोकांना तितकीच आवडेल, त्यासाठी आमच्याकडनं
आणि याच्यात अजून एक अजून एक गोष्ट आहे हा, जी आम्हाला जोडून ठेवते. प्रथमेशचा बर्थडे एकोणतीस नोव्हेंबरला असतो, माझा तीस नोव्हेंबरला असतो.
हो हो रे, हो पुढे मागे,
आम्ही लिटरली असे मागे पुढे आहोत. हो, त्यामुळे आमचं ते ते पण बॉन्डिंग आहे की रे एकोणतीस, आम्ही एकोणतीसच्या रात्री बारा वाजता त्याचा पण केक कापतो आणि माझाही, म्हणजे आमचा मधोमध आम्ही बर्थडे साजरा करतो.
हो एकोणतीस तीस आहे. आणि <laughs>
<laughs> दोन नोव्हेंबर आहे, सारखे fan.
आणि एस आर के फॅन आहोत प्लीज. या.
Yes yes, thank you,
हो, thank you आणि आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you so much.
thank you.